गुड मॉर्निंग मित्रांनो, Ravi Karandeekar सिंहगडावर फिरतोय आणि आज सिंहगडावर पाऊस नव्हता, ढग होते, वारं होतं, पण पाऊस नव्हता. त्यामुळे सगळा सिंहगड पोट भरून फिरलो. पार अगदी कल्याण दरवाजावर गेलो, झुंजार बुरुजावर गेलो, तानाजी कड्यावर गेलो, कलावंतिणीच्या बुरुजावर गेलो आणि तिथून आता परत निघालेलो आहे. सकाळी येताना सुद्धा पाऊस नव्हता, पण पावसाळी सुंदर हवा होती, त्यामुळे सकाळी येताना सुद्धा खूप मजा आली. तर आजचा सगळा सिंहगड अतिशय आनंदाचा झाला, खूप मजा आली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सिंहगड उतरून आल्यानंतर मी व्हिडिओ करत नाहीये, मी प्रत्यक्ष आता सिंहगडावर असताना व्हिडिओ करतोय. आणि मी मध्ये वाटेत थांबून सुद्धा एक छोटासा व्हिडिओ केला, त्यामुळे आज मला अतिशय आनंद झालेला आहे. समोरच्या त्या ढगात लपलेल्या सिंहगडावर मी निघालो आहे.
उघडं असताना बोलता नाही आलं. प्रोसेस नाही, प्रोसेसर पण नाही.
माझा मला तसा प्रश्न पडला की मी नेहमी सिंहगड उतरल्यानंतर सिंहगडावर जाऊन आलो असा व्हिडिओ का करतो? सिंहगड चढताना आणि उतरताना मला मी तो उतरू शकेन किंवा चढू शकेन की नाही याच्याबद्दल काय शंका वगैरे असते की काय मनामध्ये, असं माझ्या मनात आलं. आणि आज मी असं ठरवलं की आज मी सिंहगड चढत असताना मध्ये थांबून व्हिडिओ करणार आहे. त्याप्रमाणे मी मध्ये एकदा त्या मेटावर प्रयत्न केला, पण पाऊस यायला लागला, त्यामुळे मी कॅन्सल केला. मग आता मी पुणे दरवाजाच्या खूप जवळ आलेलो आहे. शेवटचा 1/3 भाग शिल्लक राहिलेला आहे. इथून दृश्य अतिशय सुंदर दिसतं, पण ते माझ्या समोर आहे, लाईटमुळे मी तुम्हाला ते दाखवू शकत नाही, म्हणजे माझ्या मागे ते दिसू शकत नाही. तर मी आता उठतो आणि तुम्हाला तो हे सुंदर दृश्य दाखवतो जे मला खूप आवडतं ते. तर मध्ये व्हिडिओ करण्याचा हा एक फायदा आहे की सिंहगडाचं निसर्ग सौंदर्य तुम्हाला दाखवता येणं. कशी काय वाटली आयडिया? चांगली आहे ना?
नाइस यार, आइडिया तो बहुत ही अच्छा है।
बाबा व्लॉग बनवत आहे.
Blue blue blue.
या आजोबा. खाली कर, खाली कर कॅमेरा. सरळच राहू दे कॅमेरा, कॅमेरा सरळच राहू दे. ते साईडने निघून जात.
बघा इथं.
या समोरच्या सिंहगडावर मी जाऊन आलो.